नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रातील राजकारण चांगलेच तापले आहे. एका बाजूला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारमधून मुक्त करण्यासाठी दिल्लीत जाऊन अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार आहेत, तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांचे आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीदरम्यान आणि निकालानंतर शिंदे गटातील पाच ते सहा आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्याचे बोलले जात आहे. अशातच विधानसभा निवडणुकीआधीच शिंदे गटात फूट पडणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. याशिवाय राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी होण्याची देखील शक्यता आहे. दरम्यान सचिन अहिर यांनी सध्याच्या राजकीय घडामोडींवर प्रतिक्रिया दिली आहे. अहिर यांनी म्हटले की शिंदे गटाचे सहा आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा आम्ही केलेला नाही. यामुळे आमदारांसोबत संपर्क ठेवायचा अथवा नाही ठेवायचा हा नंतरचा भाग आहे. पण येत्या विधानसभा निवडणुकीवेळी आम्ही आमच्यामधीलच काहींना घेऊन निवडणूक लढू, असेही उद्धव ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर यांनी म्हटले आहे. मात्र त्यांनी केलेल्या या सूचक वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान लोकसभेच्या निकालानंतर शिंदे गटच नव्हे तर अजित पवार गट आणि भाजपामध्ये देखील अस्थिरता आहे. अहिर पुढे म्हणाले की आमच्यासोबत अद्याप कोणीही संपर्क साधलेला नाही. लोकसभेवेळी काहींनी संपर्क केला होता. त्यावेळी आमच्याच पक्षातील काहींना तिकीट द्यावी अशी मागणी केली होती. याशिवाय घरातील नव्हे, आम्ही सांगू त्या माणसाला तिकीट द्यावे, त्यांना आम्ही आतून मदत करू असेही संपर्क करणारे म्हणाले होते, असा मोठा दावा यावेळी अहिर यांनी केला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाने राज्यात पंधरा जागांवर निवडणूक लढवली होती. यापैकी केवळ सात जागांवर शिंदे गटाला विजय मिळाला. उर्वरित आठ जागांवर पराभव स्वीकारावा लागला. तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटाने एकवीस जागा लढवल्या. यामध्ये उद्धव ठाकरेंच्या गटाला नऊ जागांवर विजय मिळाला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.